राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. सतरा नोव्हेंबर रोजी आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन असतो, तर माझ्या राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे आजच सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं होतं. याच दिवशी महाराष्ट्राचा ढाण्या वाघ हरपला होता. सोयाबीन उत्पादक शेतकरी ठरवणार उमेदवाराचं भवितव्य. महाराष्ट्रात सोयाबीनचा प्रश्न पेटला. मागील अनेक वर्षापासून सोयाबीनचे दर ढासळल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. सोयाबीन तीन हजार आठशे ते चार हजाराच्या घरात येऊन ठेपले असताना आता शेतकऱ्यांऐवजी विधानसभा उमेदवारांचे प्रेशर वाढताना दिसत आहे. कापूस आणि सोयाबीन पट्ट्यात सत्ताधाऱ्यांना मत मिळणं कठीण जात असून मागील काही दिवसांपूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि मागील दोन दिवसांपूर्वी देशाचे पंतप्रधान यांच्याकडून देखील सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव देऊ अशी घोषणा केली. आणि निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील प्रमुख बाजार समितीत सोयाबीनची आवक वाढत असून दर मात्र कोसळलेले. तुमच्या भागात सोयाबीनला किती दर मिळतोय? खरंच सोयाबीनला सत्ताधारी सहा हजार रुपये हमीभाव देऊ शकतील का? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकसभेला कांद्यानं रडवलं, विधानसभेला उमेदवाराचं प्रेशर वाढले, कांदा हसवणार का रडवणार? कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी वारंवार केंद्राचा हस्तक्षेप यामुळे लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना दारुण पराभव सहन करावा लागला. आवक कमी झाल्यानंतर उशिरानं किमान निर्यात मूल्य रद्द करून निर्यात शुल्क वीस टक्क्यावर आणले. अशातच आता नाफेड व एन सी सी एफ कांदा खरेदी गैरव्यवहारानं योजनेचा फज्जा उडवला. एकंदरीत या कारणामुळे केंद्रातील नेत्यांसह देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ते माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांसारख्या राष्ट्रीय नेत्यांपासून स्थानिक उमेदवारांपर्यंत कांद्याचा मुद्दा उघड उघड दिसतोय. केंद्राच्या निर्णयामुळे शेतकरीच नव्हे तर व्यापारी देखील नाराज असल्याचं सांगण्यात येत आहे. लोकसभेनंतर आता विधानसभेला देखील कांदा वांदा ठरेल का? तुमची मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
आजपासून राज्यात पावसाचा जोर ओसरणार, प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. बंगालचा उपसागर व अरबी समुद्रात निर्माण झालेल्या चक्राकार वाऱ्यामुळे राज्यातील दक्षिण भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या. मागील दोन दिवसांपासून राज्यातील काही भागात ढगाळ हवामान देखील होते. परिणामी थंडी कमी झाली. राज्यात लवकरच वारे पूर्ववत होणार असून आजपासून पुन्हा थंडी वाढणार असल्याचं डख यांच्याकडून सांगण्यात आलंय. सहा हजार रुपयांनी सोयाबीनची शासनाला करावी लागेल खरेदी. जागतिक बाजारात देखील सोयाबीनची मंदी, केंद्र सरकार काय करणार उपाय? राज्यातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोयाबीन किमान आधारभूत किंमत अर्थात हमीभाव सहा हजार रुपये देण्यात येईल अशी मोठी घोषणा केली. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी असली तरी खुल्या बाजारात मात्र हा दर मिळणं अशक्य असल्याने हा बोजा केंद्र शासनाला सहन करावा लागेल असं बाजार तज्ज्ञांकडून सांगण्यात आलंय. जागतिक बाजारात सध्या सोयाबीन दहा डॉलर प्रति बुशेल म्हणजेच तीन हजार रुपये क्विंटल, तर सोया पेंडेचा दर अठ्ठावीस रुपये प्रति किलो म्हणजेच अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. अशातच आता भारतीय शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये दर कसा मिळेल? जागतिक व्यापार महासंघाच्या निकषानुसार निर्यातीला अनुदान देता येत नाही, परंतु यापूर्वी कारखाना ते बंदरापर्यंतच्या वाहतुकीवर अनुदान देण्याचं धोरण साखरेकरता होतं. त्याचप्रमाणे वाहतूक अनुदान व इतर उपाय करून हा वाढीव दर देता येणं शक्य आहे. राष्ट्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल असं यांनी मत व्यक्त केलंय. जागतिक बाजारात सोयाबीन तीन हजार रुपये क्विंटल आहे, तर सोयापेंड अठ्ठावीसशे रुपये क्विंटल आहे. त्यामुळे सहा हजार रुपयांचा दर द्यायचा असेल तर सरकारला संपूर्ण सोयाबीनची खरेदी करावी लागेल. त्यानंतर प्रक्रिया उद्योगाला सवलतीच्या दरानं त्याचा पाठपुरावा करण्याशिवाय पर्याय नाही, असं मत बाजार अभ्यासक विजय जवंदिया यांनी व्यक्त केलंय. राज्यातील किमान तापमानात पुन्हा घट होण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. राज्यातील दक्षिणेकडील भागांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. पावसाला पोषक वातावरण असल्यानं किमान तापमान वाढले. आज तारीख सतरा नोव्हेंबरपासून राज्यात हवामान कोरडे राहण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. श्रीलंका किनाऱ्याजवळ चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय असून याचा परिणाम राज्यावर होणार नसल्याचं सांगण्यात आलंय. काल तारीख सोळा नोव्हेंबर रोजी धुळे येथील कृषी विद्यालयात निश्चिती तेरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर उच्चांकी वाशिम इथं चौतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे.
कांदा साठवणूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करा, दर वाढल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश. सर्वसामान्य नागरिकांना कांद्याच्या वाढत्या दराचा फटका बसत आहे. त्यामुळे मर्यादेपेक्षा जास्त साठवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यावर कडक कारवाई करा, असा निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी दिले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरी आणि मध्यमवर्गीय मतदारांचा फटका बसू नये यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी मर्यादेबाहेर कांद्याची साठवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश त्यांना अन्न व नागरी पुरवठा तसेच पणन विभागाला दिले. बाजार समितीत येणारी आवक नगण्य प्रमाणात असल्याचं समजत असून अशा परिस्थितीला कांदा खरेदी झाल्यानंतर टप्प्याटप्प्यानं तो बाजारात येतो. सध्या शेतकऱ्यांकडील कांदा संपलाय. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.